विकासाचा आभास निर्माण करणारा अर्थसंकल्प केंद्र सरकारनं मांडलाय अशी टीका विधानसभा विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे हा अर्थसंकल्प मला वाटत की अंतरिम नसून हा अर्थसंकल्प अंतिम आहे आणि हे सत्य आहे खर तर हा अर्थसंकल्प याची तुलना अर्थही अर्थसंकल्प अशीच तुलना याची करायचं हा अर्थसंकल्प म्हणजे केवळ आभासी अर्थसंकल्प आहे विकासाचा आभास निर्माण करणारा अर्थसंकल्प आहे जे असे म्हण आहे की जुन्याकडीला नव्यानं त्याच त्याच योजनांना आम्ही वाढवून वाढवून पुन्हा काही मदत करतो प्रकारचा भास निर्माण करणारा अर्थसंकल्प आहे या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या गेल्या पाच वर्षात वाढलेल्या आत्महत्या शेतकऱ्यांना मिळत असलेले त्यांच्या मालाला उत्पादनाला भाव राज्याचाच विचार केला तर कोट सोयाबीन कापूस हा शेतकरी <गणार्शेत्केल> उद्ध्वस्त झाला कांदा शेतकरी उद्ध्वस्त झाला निर्यात करामध्ये मोठी वाढ केली गेली यावर काही दिलासा मिळेल ही अपेक्षा होती परंतु त्यामध्ये सुद्धा या सरकारने आताच्या अर्थसंकल्पामध्ये कुठलीही दिलासा देणारी बाब मानली नाही याच्या पलीकडे जाऊन महिलांच्या सक्षमीकरणाची भाषा वगैरे परंतु महिलांचं सक्षमीकरण मात्र याची कुठेही दिसत नाही एकीकडे महिलावरील अत्याचार पाच वर्षात इतक्या मोठ्या प्रमाणात वाढले की सरकारचीच प्रतिनिधी या अत्याचारामध्ये सहभागी झाल्यानंतर कठोर कारवाईची अपेक्षा असताना कुठेही झाली नाही परंतु दुसरीकडे मात्र सक्षमीकरणाच्या नावाखाली पाठ तुटून घेण्याचं काम झालं आजही महि आजही या महिलांच्या सक्षमीकरणाचा प्रश्न कुठे ठोसपणे आपल्या संदर्भामध्ये दिसणार आहे महत्त्वाचा मुद्दा असा की एकूणच या अर्थसंकल्पाकडे बघितल्यानंतर बेरोजगारी घरसाट वाढते युवकांच्या हाताला काम नाही आणि खोटी आकडेवारी देऊन पाच पॉईंट सोळा मिलियनची गुंतवणूक परदेशातून झाली हे दाखवण्याचा प्रयत्न केला गेला पण ती सुद्धा अत्यंत धांदा खोटा आहे या सगळ्या परिस्थितीमध्ये करत आता जो सामान्य माणूस आहे त्याचा पाठीप धंदा त्यांनी कसाच्या कसा ठेवला परंतु भांडवलदारांना मात्र या सरकारने घातला आहे भांडवलदार असतील कॉर्पोरेट सेक्टरचे काही मित्रमंडळी भाजपचे आहेत त्यांच्या फायद्यासाठी मात्र तीस टक्क्यावरून बावीस टक्क्यापर्यंत कर कमी करण्याचं काम केलं आहे आणि सामान्य जो करदाता आहे त्याला मात्र तिथे कुठेही दिलासा देताना या सरकारमध्ये आता दिसत नाही एकूणच म्हणजे ही सरकार म्हणजे भांडवलदारांचे रक्षण करतेच आणि त्यांच्या बरोबर मिन मिसळून वाटा उचलणारी सरकार की काय अशा प्रकारची स्थिती या राज्यामध्ये आपल्या देशामध्ये आता आहे काय दिलं आहे एकीकडे सांगतात की आम्ही पंचवीस टक्के पंचवीस कोटी लोकांना आम्ही बेरोजगारी गरिबीच्या रेषेखाली आणलं आहे किंवा गरिबी कमी केली आणि दुसरीकडे मात्र ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य देत आहे जर गरिबी धा कमी झाली असती किंवा गरीब रेषेच्या खाली एकूणच म्हणजे ही सरकार म्हणजे भांडवलदारांचे रक्षण करतेच आणि त्यांच्याबरोबर मिळून मिसळून न् आ, वाटा उचलणारे सरकार की काय अशा प्रकारची स्थिती या राज्यामध्ये आपल्या देशामध्ये आहे काय दिलं आहे एकीकडे सांगतात की आम्ही पंचवीस टक्के पंचवीस कोटी लोकांना आम्ही बेरोजगारी आपल्या गरिबीच्या रेषेखाली आणलं आहे किंवा गरिबी कमी केली आणि दुसरीकडे मात्र ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य देत आहे जर गरिबी कमी झाली असती तेव्हा गरीब रेषेच्या खाली गरीब म्हणजे डिपेलच्या यादीतून नावं कमी केली गेली असती तर ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्नधान्य देण्याची गरज काय याचाच अर्थ की गरीब आणि श्रीमंताची दरी मोठी वाटते आहे आणि गरीबाची गरीब गरीब होत चाललेला आहे आणि गरीबांना आज देशातील ऐंशी टक्के लोक ऐंशी कोटी लोकं ही गरीब आहेत हेच त्यांच्या सरकारच्या आकडेवरून दिसत आहे महिलांच्या सक्षमीकरणासाठी किंवा अंगणवाडीसाठी आशा वक्तूसाठी खोटी कोवडीची व्यवस्था नाही पण आम्ही यांच्या पाठीशी उभ्या केवळ बाता करण्याचं काम किंवा त्याला शब्दांचा छल करण्याचं काम आशा वर्करच्या संदर्भात महिलांच्या अंगणवाडी शिख्यांच्या संदर्भात